तू काय म्हणली?
मला करमलं नाही. मी म्हणलं माझी आका कुठं आहे, आका कुठं आहे? दिदा म्हणता आका कुठं आहे, बाय कुठं आहे आपली. तुम्हाला हुशार का झालं यायला?
हा घरी गेलो म्हणलं आता आपला घरचा व्हिडिओ बनवा, घरबीर दाखवा, आपली वस्ती बिस्ती कशी काय दाखवा म्हणलं.
मग वर लक्ष्मीबाईच्या टेकडावर गेलो होतो का?
हा वर डोंगरावर गेलतो की.
होय.
हा तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज मी आलोय घरी बरं का. रात्री आकूबाई आली होती घरी, तर तिला न्यायला आलोय. तर सुंदर असा सुंदर असा आपला ब्लॉग होणार आहे आजचा. तर चला तुम्हाला माझं घर दाखवतो कसं कसं आहे आणि घराचा परिसर बरं का पुन्हा एकदा. आणि माझ्या गावाचं नाव कमेंटमध्ये बरेच जणांनी विचारलं होतं की बाबा तुमच्या गावाचं नाव काय, तर बारामती तालुक्यामध्ये मुढाळे गाव आहे आणि मुढाळे गावात छोटीशी वाडी आहे माझी, ठोंबरे वाडी. तर तुम्हाला वाडी बी कशी आहे ती दाखवतो. त्या सर्वप्रथम माझं घर दाखवतो, चला. तर घराच्या अंगणात आपल्या धुळोबिवाचे मंदिर आहेत बरं का, दोन, धुळोबा आणि बिवाया. तर हे मंदिर आहे मित्रांनो बिवाया प्रसन्न बिवाई देवीचं, कांबळेश्वरची बिवाई देवी इथं आमच्या म्हणजे घरी आलेली आहे, त्या देवीचं मंदिर आहे. आणि इकडे धुळोबाचं मंदिर बरं का. तर मंदिराच्या कडेने शेवग्याचं झाड, निरगुड्याची झाडं, अशी सुंदर अशी झाडं इथं. असा आमच्या मंदिराचा परिसर बरं का, घरापुढचा समोरचा. इथं सीताफळीचं एक झाड आहे आणि घराच्या पुढं पूर्णपणे अशी झाड आहेत बरं का. आणि मंदिराच्या पाठीमागे ही आपली लिंबोणीची दोन झाडं. तर मग इकडं पुढं लावलाय बघा, चवळी लावली आहे घराच्या समोर, थोडंसं रान काढलंय आणि चवळी. तर ही कोंबड्याची होती भांडी, त्याच्यात आंब्याची झाडं लावली ते हो का अशी घरापुढं बरं का मित्रांनो. प्रत्येक म्हणजे असे झाड आणि हिरवळ एकदम व्यवस्थित दिसतंय. ही भेंडीची झाड आहेत, बाबळीची, शेवगा आणि निरगुड्या, आणि पूर्णपणे आपल्या घराच्या पुढचा परिसर अशा प्रकारचा आहे. निरगुडे हे म्हणजे झाडाचा छंद आहे मला, त्यामुळे झाडं. आणि दुसरी गोष्ट पाणी, बोर आहे. तर अशी ही जी भेंडीची झाड आहेत मित्रांनो, उन्हाळा पावसाळ्याला पाणी असतं आमच्या इथं, पाणी देतो आम्ही. आळ केलंय आता पावसाळ्याचं, थोडं कोंबड्यांनी आळ केलं, त्याच्या खाली आमची यमुना गाय असते बरं का, सुग्रण बाय. ती सुग्रण बाय आहे त्या गायचं नाव. तर चला तुम्हाला गाय दाखवतो. मागच्या वेळेस व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही गाय जणलेली दाखवली होती. तर ही आपली सुग्रण बाय. तर अशा प्रकारची आपली ही गाय आहे, एक मित्रांनो एकच गाय आहे आणि तिला आता ही कालवड झाली बरं का, गोंडस अशी. आणि त्या बोर चालू केलाय आणि बोरचं पाणी, आणि बोरला पाणी बी भरपूर असतं. तर ही चवळी इथं इथे आपलं पिऊन खाऊन अगदी आरामशीर भागतं. तर चला आता घरी जाऊ कसं काय. आईचं चाललंय आपलं काहीतरी. आई काय र,
काय नाही बाळा,
हा, तर आमच्या आजीबाय आई काय रे, बरं आहे का?
बरोबर.
होय, काय चाललंय?
काय नाही, बरं चाललंय.
हा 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 बर बर. तब्येत बिब्येत व्यवस्थित आहे ना?
चांगली माझी वाईट कार्य करायचं लोकांची.
बर बर, चालतंय.
हे कुणाचंही मी ठेवलं जपून बघतो.
आणि ते माझंच आहे स्टँड, ते दुसरं आहे ना त्याचं हे.
तुला जावते, तुला जावती बघ, ही पोरगा ठेवी ना माझा आगाव का.
हा, तर आमच्या भावाचा मुलगा हा मोहन मित्रांनो. ए मोहन, काय रे, काय करतोय? तर मोहन खेळतोय. अशा प्रकारचं मित्रांनो आमचं घर आहे बरं का, साधा आणि सिंपल. तर हा आमचा देवारा. आणि हे जे चित्रकला जी काढली मित्रांनो, मी आपल्या स्वतः हाताने काढली बरं का. ते शिंगोळ असतो का नाही, आपण बैलाच्या शिंगाला लावतो, त्यावेळेस बैल पोळ्याच्या कार्यक्रमाला मी गायची शिंग रंगवायला मित्रांनो हा कलर आणला होता. त्या टायमाला हे काढले बरं का चित्र देवाऱ्यावर मी. तर अशा प्रकारचा आपला हा देवारा आहे. आणि देव तुळजापूरचं ताट, येलमाचं ताट, बाबीर बिरोबा लिंबाबा असं बरंच देव आहेत, खंडोबा असं सगळं देव आहेत, बाळू मामा हे. तर अशा प्रकारचा हा आपला देवारा. इकडं दिवाण कपाट आणि इथं आतमध्ये आपलं जे बोर आहे पाण्याचं त्याचा मीटर बसवलाय बरं का. तर आता बोर चालू आहे. अशा प्रकारचं आपलं हे घर. इथं गॅस स्वयंपाकाचं नियोजन असतं इथं.
गायला चालायचं.
तर ही फिटिंग मित्रांनो मी केलेली आहे घरी घरगुती बरं का. आपले ते पाण्याच्या पाईप असतात ना, त्या पाईपात फिट केलेली आहे. हे अशा प्रकारे हे बोर्ड बिर्ड सगळं मी बसवले ते एकदम टकाटक मध्ये. इकडं देवाला सुद्धा लाईट नेलेली इकडं, आणि पूर्णपणे वायरीला हे पाईपाने मी हे केलेले, पॅक केलेले. तर हे झालं मित्रांनो आमचं देवघर बरं का. तर असं आता पलीकडच्या घरात जाऊया. दरवाजा आहे अहिल्या देवीचा.
लोटलं नाही घर सगळं बघायला लागलं.
तर हे देवघर पाहिलं, आता आपण ह्या घरात जाऊया. तर मित्रांनो आता घरात आलो आणि घरात हो का ही आपली गिरण बरं का, गिरण आणि हो का इकडच्या प्रकार अशाच प्रकारे आपण फिटिंग केलेली आहे पूर्णपणे. तर ही अशी फिटिंग बरं का मी आपली आपल्या स्वतःच्या हाताने केलेली आहे पाईपात फिटिंग. हा, तर घरात थोडा जागा कमी असल्यामुळे सोफा सेट वर ठेवलाय. आणि इकडं पाहिलं तर हो का माझा आणि अनुसयाचा फोटो मी कॅच पेननी बितडाव काढलाय बरं का. मला चित्रकलेचा सुद्धा छंद आहे. तर हा मी आणि इकडं अनुसया. तर सुंदर अशी ड्रॉइंग केली मित्रांनो मी. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि कॅच पेननी काढलेले दोन वर्षापूर्वी मी घरी होतो त्या टायमाला. आणि इकडं आपला बेतडाला टांगून ठेवलाय डोल, धनगरी डोल. तर हे जे फोटो आहे मित्रांनो, आलेख वहीच्या पानावर मी आपल्या पेननी ड्रॉइंग केली मी स्वतः बरं का. हो का, वाचतंय हे आले गोळीचं पान तुम्हाला दिसत असेल, ह्याच्यावर नाव लिहिलंय चित्रकला धनाजी ठोंबरे. आणि सत्तावीस एक दोन हजार बावीस मध्ये हे चित्र काढले बरं का, आणि चिकट टेपने चिकटावले. तर तुम्ही म्हणजे मला कमेंटमध्ये सांगा ह्या फोटोत आणि ह्या फोटोत काय बाबा फरक आहे का, म्हणजे नाही का इतक्या म्हणजे परफेक्ट मी ड्रॉइंग करू शकतो आणि चित्रकला करू शकतो. अशा प्रकारे माझी चित्रकला आहे मित्रांनो एक. आणि खरंच म्हणजे चित्रकलेत मी लय खूप हुशार होतो आणि मला चित्रकलेचा छंद आहे बरं का. तर हा माझा भावाचा मुलगा आहे, अं, किती आता दोन हजार एकवीस मध्ये वारलाय, त्याचा फोटो आहे. आणि त्याच्या फोटो शेजारी माझा म्हणजे लाडका बरं का होता हे पुतण्या, तर त्याचा मी फोटो बनवला इथं कॅच पेननी आणि आपल्या पेननी बरं का. आणि तसंच इकडं खिडकीच्या शेजारी हा माझा फोटो आहे बरं का, माझा आणि अनुसयाचा फोटो हो का. इथं नाव लिहिलंय अनिता धनाजी ठोंबरे. आता ह्याच्यावर तारीख लिहिली बघा हो का, कधी काढले चोवीस तीन दोन हजार बावीस मध्ये हे चित्र काढले बरं का. तर अशा प्रकारचं मित्रांनो हा गेटअप आणि चित्र काढले. तर चित्र कसं वाटलंय कमेंटमध्ये सांगा. आणि इथून आपल्या खिडकीतून बाहेरचं मागचं पाठीमागचं वातावरण कसं दिसतंय, तर हे पाठीमागचं वातावरण बरं का मित्रांनो. आपल्या घराच्या पाठीमागं पाहिलं की हे बिना क म्हणजे एक वर्ष झालं चुलत्याने घर बांधलेलं आहे, त्याच्यावर शिंद्या पाहुण्याचं घर आहे आणि खाली आपल्या म्हणजे शेनाबाचं घर आहे बरं का, अनंता ठोंबरे. तर हा आपला मेकअपचा आरसा. तर मेकअपचा आरसा म्हटलं की मित्रांनो ह्याच जे हे मुलगा वारलंय का नाही, दोन हजार एकवीस मध्ये वारलंय, त्या मुलाने दोन हजार वीस मध्ये हा मेकअपचा आरसा म्हणजे पडला होता बरं का असं, आणि ते पडलं आणि फुटला बरं का, त्या टायमाला फुटलेला आरसा आहे. तर अशा प्रकारचं हे आमचं नियोजन. आणि हे आरशात दिसते अक्कूबाई. अक्का काय ग, हे अक्का इकडे बघ, ती आरशातच बघते. ए अक्के कसं काय वाटतंय घरी आल्यावर? हा हा आता वाड्यावर जायचं ना, वाड्यावर बर. तर या अशा प्रकारे मित्रांनो हे आमचं नियोजन आहे. आणि इथं हो का हे सोफा सेट आम्ही मांडणीवर ठेवलाय बरं का, घरात जागा थोडा कमी असल्यामुळं हळूहळू घर बी बांधूया. आणि हो का इथं फ्रीज आहे, हे आपला पंप, इकडे गॅसची टाकी आहे, आणि इकडं आमचा आजोबा आणि आजी. तर असं हे पोटमाळा मित्रांनो, हे अशा प्रकारचं हे आपलं घर. तर चला आता तुम्हाला गाव दाखवतो माझं कसं आहे बरं का, वाडी.
तर ही आमची आजीबाई आणि इकडं शेड बांधलंय. शेड आपलं स्वयंपाकाला कधी पावसा पाण्याची मेंढरं आली का नाही ते ह्या शेडमध्ये मेंढरं बसतीत. असं हा आमचं घर मित्रांनो, सुंदर असं आहे. आणि घराच्या समोर झाडी बिडी कशी काय एकदम टकाटकमध्ये, आणि झाडं असल्यावर घराला शोभा असते बरं का. आता घरापासून पलीकडे बघितलं का नाही वरच्या साईडला की एक टेकडी आहे, त्या टेकडीवर गेलं की सुंदर अशी आमची वाडी दिसते बरं का. तर चला आपण टेकडीवर जाणार आहे आणि वाडी कशी आहे ती पाहणार आहे आपली ठोंबरे वाडी. तर डोंगर दिसायला खालनं बारीक दिसतो पण वर जायला लय मोठा आहे बरं का मित्रांनो. वर आता टेकडीवर आलोय आणि इकडं बघितलं, जिकडं बघेल तिकडं माळच आणि डोंगरच, आमचे खडकाळ रान आहेत दगडाची बरं का. इकडं बघितलं तर लक्ष्मी आईचं मंदिर आहे अगदी डोंगरात. लक्ष्मी आईचं मंदिर पाहिलं मित्रांनो. आणि हे आमची आता वस्ती तुम्हाला इथून पूर्णपणे बघायला भेटेल. इथं जे आहे का नाही लिंबाबाचं देवळ आहे आणि शेजारी ब- बिरोबाचं देवळ आहे बरं का मंदिर. आणि इथं जे आहे का नाही झाडात ते नायकोबाचं आहे, लोणीचा नायकोबा म्हणतात त्या देवाला. तर अशा प्रकारे आपलं जे वस्ती आहे ते वस्तीचं नियोजन दिसतं बरं का. आणि वस्ती दिसते आपली. तर पलीकडे ते जानकर माळा आहे, तो बंगला जे दिसतोय ना तो जानकर माळा आहे बरं का. आणि ही जी टाकी आहे अलीकडं, ही ही टाकी आपल्या गावाला पाणी पिण्यासाठी ही एक, आणि हो का इथं एक आहे टेकडीवर. तर अशा प्रकारची आपली मित्रांनो वस्ती आणि माझी ठोंबरेवाडी बरं का. या गावाचं नाव ठोंबरेवाडी आहे. तर सुंदर असं माझी ही वाडी आहे आणि ह्या वाडीत खरंच म्हणजे रोमॅन्टिक वाडी आहे मित्रांनो, सुंदर असे दिसायला बी आणि कसं जरा.
तर मंडळी या चहा प्यायला बरं का आमच्या आईच्या हातचा.
आणि महत्वाचा म्हणजे विषय अं, अशी पूर्णपणे वाडी आहे मित्रांनो ही. आणि वाडीच्या शेजारी गावाच्या म्हणजे साईडला थोडंसं ही आपली मराठी शाळा बरं का. अं, प्राथमिक शाळा लहान मुलांसाठी चौथीपर्यंत शाळा आहे. आणि इथं जे मंदिर आहे हे काळभक्ताचं मंदिर आहे. आणि वस्तीत म्हणलं तर मित्रांनो भरपूर मंदिर आहेत बरं का. आता हो का इथं एक मंदिर आहे, हे मंदिर जे दिसतंय हे तात्याबाचं मंदिर आहे वस्तीच्या शेवटच्या टोकाला बरं का मित्रांनो. इकडं असं आलं की लगेच म्हणजे नाही का पितृदेवांचं हे असं मंदिर असते तिथं. आणि इथं जे छोटं मंदिर दिसतंय हे छोटं मंदिर आहे मित्रांनो सिद्धनाथाचं म्हणजे सिद्धोबाचं. आणि इथं आपल्या घरापुढची जी पाहिली आपण मंदिर ती मंदिर आहेत बरं का, हे धुळोबाचं आणि बिवायचं हे माझं घर. अशा प्रकारची ही वस्ती आमची. आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो तुम्ही म्हणचाल या डोंगराच्या कडेला बाबा ही धनगराची वस्ती कशी काय आली, तर महत्वाचं म्हणजे जुनी लोक होते ना आपली जुनी लोक म्हणजे आमचे पंजोबा, खापर पंज, त्या लोकांचं फक्त आणि फक्त म्हणजे मेंढराचा व्यवसाय होता आणि मेंढराच्या हिशोबाने इकडं डोंगर रानात रानं घ्यायची, राहायचं मेंढराच्या सोयीने बाबा मेंढरांना चारा भेटतो. आणि बागायतात कसं होतं, चारायला मेंढरांना जमत नव्हतं व्यवस्थित, त्यामुळं ह्यांनी डोंगरात जमिनी घेतल्या, डोंगरात राहायची आणि डोंगरातच बाबा त्यांचं उदरनिर्वाह व्हायचा. त्यामुळं ही डोंगराच्या कडेला येऊन राहिली आणि त्यांनी जमिनी घेतल्या थोड्या थोड्या, ते मग आमचं डोंगराच्या कडेलाच बाबा आमच्या वस्त्या झाल्या आणि डोंगराच्या कडेलाच. आणि कुठेही जा बाबा म्हणजे देशाच्या कुठल्याही कोपऱ्याचा धनगर समाज हा डोंगर माथ्यावरच असणार आणि डोंगर माथ्याच्या कडेलाच पाहायला पाहायला भेटणार बरं का मित्रांनो. तर अशा प्रकारचं हे माझं गाव तुम्हाला कसं वाटलं कमेंट मध्ये सांगा. आणि चला आता घरी जाऊन वाड्यावर जाणार आहे बरं का आपण. हा जेबर कुत्रा बरं का आमचा, इतका हुशार कुत्रा आहे. जेबर काय रे जेबर, जेबर असेल त्याला हात वर केला की जेब टाकतो जेबर. तर हा जेबर आपला म्हणजे वाड्या असायचा, पण वाडा इथं जवळ आला का नाही की वाड्यावर येतो आणि शक्यतो घरीच असतो. तर वा आता वाड्यावर टॉमी असल्यामुळं नाही काय अडचण. तर मित्रांनो कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का आपलं गाव कसं काय आहे. माझी छोटीशी ठोंबरेवाडी, ठोंबरेवाडी म्हणून माझे छोटंसं गाव आहे. आणि अगदी तुम्हाला सांगतो फक्त आणि फक्त साठच घर आहेत बरं का, साठ म्हणजे साठ घराची ही वाडी आहे मित्रांनो. आणि पूर्णपणे धनगर. आणि ह्या वाडीमध्ये ठोंबरे, शिंदे आणि पडळकर एवढी तीनच आडनावाची फक्त म्हणजे माणसं आहेत. ठोंबरे, शिंदे आणि पडळकर एवढी तीन आडनावाची आहेत. तर कशी काय वाडी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्रायबर करा, ज्यांनी कोणी सबस्क्रायबर केलं नाही त्यांनी सबस्क्रायबर करा. आणि माझं गाव हे दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे, सुंदर असं माझं घर दाखवलं मित्रांनो. आणि खरंच म्हणजे मला असाच तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो की बाबा जेणेकरून, आणि चांगले चांगले कमेंट करा, जे एक अर्ध म्हणजे नाही का बाबा मन दुखाव दुखावण्यासारखी कमेंट मित्रांनो, एक अर्ध म्हणजे एक अर्धी कमेंट येते, जास्त नाही येत, पण ते सुद्धा खरंच म्हणजे प्लीज करू नका, कारण मन दुखल असं म्हणजे कमेंट करू नका मित्रांनो, एवढीच माझी इच्छा आहे.
इठल टाळ्या इठल टाळ्या इठल टाळ्या उभा राहा मला.
हा बरं, बसून बसूनच वाजा. हा
इठल टाळ्या इठल टाळ्या इठल टाळ्या वाजव. हा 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 आता वाजव. इठल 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 मुद हा बाळू हा बाळू मामाच्या नावानं चांग भले.
आग मुदम हातवर करतोय का?
इठल टाळ्या इठल टाळ्या इठल टाळ्या इठल टाळ्या बाळू मामाच्या नावानं चांग भलं.
हा का तू कर बरं हातवर, बाळूमामाच्या नावानं चांग भलं मावा करतोय तसं कर की.
भलं.
आई काय करते र?
केला तो आला म्हणून.
बर, तर सुंदर असा आईने गॅसावर लगेच चहा केला मित्रांनो. या अशा प्रकारचा. आणि आमच्यात म्हणजे बाबा मेंढपाळात आहे ना अर्धम पडचे ताटल्यात चहा पितात बरं का मित्रांनो.
काय छे
कप बीप तसलं काय विषय नाही, तोंड वाचतं त्यामुळं. आईला दे की.
आयला मी देते की देते मी येते माझा आहे जम जम येतोय तुझ्याकडून तर तू काय करू बाय अभ्यास ये नाही का मला येऊन दे घरात. नाचले का नाचले नाचत का काय? हा बाळा.
कुठे गेला होता? कुठे गेलता चोरा तू? हा मला कलामलं का? कलामलं
घरी गेली ती घरी.
कुणा कशाला?
तू काय म्हणली?
मला करमलं नाही. मी म्हणलं माझी आका कुठं आका कुठं? दिदा म्हणता आका कुठं बाय कुठं आपली? हा करमलं का तुला?
तू काय म्हणली?
मला कलामलं नाही ना. तू कुठे गेला होता माझ्या बसनं? हा मला टाकून जाती होय तू? मला ठेवून गेली ती. हा त्यांनी काय म्हणले मग?
अरे काय आत्या लावीत नव्हती बाबा तुझी, लावीना बळच आणली.
मग
आणि ही बी नाही आली बरं का, आली माझ्या लगेच माझ्याकडं.
ह
हम्म पण बारीक वाड खेळत होती तिथं,
रडणं बिडणं
अजिबात काय नाही. राती बी नाही रडली, गोड राहिली तिथं.
ह त्याला कर म्हणा ना त्या बारक्याला.
मव मवन दोघ खेळत होती चांगली.
त्या का तिचा आवाज आला की लागली कुरारायला.
पायाला गेली होती.
दिदा आपलं
मी पाण्याला गेली होती.
पाण्याला गेली ती वय. गाणं म्हणून दाखव बरं या पाण्याला गेलेल्याच गाणं म्हण की.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते आणि पाणी घेऊन येते म्हण ग बाई एकदा. तुला लय भारी म्हणायचं म्हण की. <laughs>
आणि आंगडं नाही वय द्या आणलं.
नाही ते दुली नव्हती त्यामुळं मग हे जेवच आणले.
पुकुळे पुकुळे.
ए स्वयंपाक झाला होय?
नाही
बर चालतंय. तर मित्रांनो वाड्यावर आलो आणि अक्कूला इथं सोडली बरं का. तर सुंदर असं आता जेवण झालं नाही आणि बरं जेवण झाल्यानंतर जेवायचं आणि आपली मेंढर हलवायची मित्रांनो.
नाही.
तर अशा प्रकारे अक्कूला आणली आणि ही आपली रुक्मिणी इथं
माझी बाईक दे.
तुझी बाय बाकी काय म्हणती?
वनात पडल्या ग इथं आली.
मला केस हीच राहायचे ते का करती विचार बर तिला. घे घे घे, मुका घे तिचा हाताचा, हाताची पप्पी घे.
हाय.
आले का घेता का मांडीव घेऊ? तू हिवता बसून तुझ्या मांडीव देती. हांदारा
<laughs>
कुठं टाकून गेलते का दिला तुला?
हम्म?
अयो काय गं, एवढ्याशा जीवांना काय कळत असेल?
मग
हा, आणि पप्पी घे त्याची, पप्पी घे
ओके.
हाताची.
तर अशा प्रकारे मित्रांनो बहीण बहिणी बहिणीचं प्रेम आहे बरं का. <laughs> रात्री वायच गेली होती तर आली लगेच कवटाळली तिला.
कर म्हण नाही ना का ही बारकांली पोरं नसल्या वेगळंच वाटतंय घरी.
वायचा आका गेली होती तर राज्य धरणं कसं वाटलं?
बुचा बुचा लागायचं.
हा ना.
मग काय आका नव्हती तर तुम्हाला हुशार का झालं यायला?
हा घरी गेलो म्हणलं आता आपला घरचा व्हिडिओ बनवा, घरबीर दाखवा, आपली वस्ती बिस्ती कशी काय दाखवा म्हणलं.
मग वर लक्ष्मीबाईच्या टेकडावर गेलो होतो का?
हा वर डोंगरावर गेलतो की.
होय.
हा त्यामुळे उशीर झाला.
आणि बाईला नेलती होय?
बायला नाही नेली, मी एकटाच गेलो होतो.
होय.
हम्म.
कानाला काय लागलं का इथं कानाला? हा चा व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा मला. इथंच थांबतो आम्ही.
धन्यवाद.
आकाला वराय मोरला
बर.
दिदूला माझ दिदूला आता देवा किती टक लागली बहिणी क.
ए दिदे रुक्मा.
आता देवा किती टक लावून बघताय त्याच्याक.
तर थांबतो मित्रांनो इथं, धन्यवाद बरं का.
बाय नाही आपली.
आणि शेवटी जाता जाता आमचा टॉमी पाहिला तर टॉमीकडे लक्ष गेलं नाही.
बरं.
अशा प्रकारे टॉमी झोपलाय अगदी. अं, बा ह्याला कटाला ऊस द्यायचं ती मानाला दिलं या आणि डोकं खाली केलं या.
गेला.